नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची अशी बातमी आलेली आहे. आता बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये सरकारद्वारे दिले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी ही एक मोठी आनंदाची अशी बातमी आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, विधानसभेमध्ये कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी या संदर्भात महत्त्वाची अशी घोषणा केलेली आहे. त्यांनी सांगितल्यानुसार आता बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये निवृत्ती वेतन हे दिले जाणार आहे. त्यामुळे एक प्रकारे बांधकाम कामगारांना एक मोठी दिलासादायक अशी बातमी ही मिळालेली आहे. या संदर्भात बघा, ज्या बांधकाम कामगारांचे वय हे साठ वर्षांपेक्षा जास्त झालेले आहे त्याच बांधकाम कामगारांना बारा हजार रुपये निवृत्ती वेतन हे सरकारद्वारे दिले जाणार आहे. या संदर्भात बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या योजनेला मंजुरी दिलेली आहे. बांधकाम कामगार निवृत्ती वेतन ही जी योजना आहे या योजनेसंदर्भात अधिकची माहिती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. जेव्हा ती माहिती प्रसिद्ध झाली तेव्हा त्या संदर्भात एक स्पेशल व्हिडिओ हा बनवला जाणार आहे. त्यासोबतच बघा, बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन कसे दिले जाणार आहे त्या संदर्भात आपण आता ओव्हरव्ह्यू पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, ज्या बांधकाम कामगारांचे वय हे साठ वर्षांपेक्षा जास्त झालेले आहे अशा बांधकाम कामगारांना हे निवृत्ती वेतन दिले जाणार आहे. परंतु यामध्ये काही अटी असणार आहेत. ज्या बांधकाम कामगारांचा नोंदणी कालावधी हा दहा वर्षांपेक्षा जास्त झालेला आहे अशाच बांधकाम कामगारांना पन्नास टक्के निवृत्ती वेतन म्हणजेच पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. त्यासोबतच ज्या बांधकाम कामगारांनी त्यांची नोंदणी कालावधी हा पंधरा वर्ष पूर्ण केलेला आहे अशा बांधकाम कामगारांना पंच्याहत्तर टक्के रक्कम म्हणजेच नऊ हजार रुपये दिले जाणार आहेत. त्यासोबतच ज्या बांधकाम कामगारांचा नोंदणी कालावधी हा वीस वर्षांपेक्षा जास्त झालेला आहे अशा बांधकाम कामगारांना शंभर टक्के रक्कम दरवर्षी बारा हजार रुपये हे निवृत्ती वेतन म्हणून दिले जाणार आहे. त्याच संदर्भात अधिकृत अशी घोषणा जी करण्यात आलेली होती त्याचा व्हिडिओ आता मी ऍड करत आहे. तो व्हिडिओ पाहून घ्या आणि त्या व्हिडिओमध्ये नक्की काय सांगितलं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.